तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरातील बहुचर्चित अक्षय नागलकर या 26 वर्षीय युवकाच्या खून प्रकरणी पोलिसांनी तब्बल 9 आरोपींना अटक करून हत्येचा थरारक कट उघड केला आहे. 22 ऑक्टोबर रोजी गायब झालेल्या अक्षयची 23 ऑक्टोबरला मिसिंग नोंद झाली होती. वैमनस्याच्या पार्श्वभूमीवर आरोपी चंदू बोरकर याने मित्रांच्या मदतीने गायगाव रोडवरील बंद हॉटेलमध्ये जेवणाच्या बहाण्याने अक्षयला बोलावले. आरोपींनी हॉटेलचे शटर बंद करून गावठी पिस्तूल व धारदार शस्त्राने अक्षयचा खून केला. त्यानंतर मृतदेह कारने नेऊन मोरगाव भाकरे शिवारातील टीनच्या रूममध्ये जाळून राख नदीत टाकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सायबर विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा व शहर विभागाच्या संयुक्त कारवाईत आरोपींना अकोला, अहमदनगर, भुसावळ व बैतूल येथे सापळे रचून पकडण्यात आले. आरोपींकडून 2 देशी पिस्तुले, 6 जिवंत काडतुसे, टाटा इंडिगो कार, 3 मोटारसायकली व 7 मोबाईल जप्त करण्यात आले. काल न्यायालयाने सर्व आरोपींना 5 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. फॉरेन्सिक व इलेक्ट्रॉनिक पुराव्यांवर आधारित कठोर शिक्षा निश्चित झाल्याचा पोलिसांनी दावा केला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.